नमस्कार, मी Madhura Watve, healthy and tasty रेसिपीजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे alivache ladoo. आपल्याकडं असा एक गैरसमज आहे की alivache ladoo फक्त बाळंतिणीनेच खाल्ले पाहिजेत, परंतु हे साफ चुकीचं आहे. alivache ladoo लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप फायदेशीर आहेत. चला पाहूयात आजची रेसिपी. अळीवाच्या लाडूसाठी इथं मी दीड कप म्हणजे अडीचशे ग्रॅम अळीव स्वच्छ निवडून पाखडून घेतलेला आहे. त्यामध्ये दीड कप ओला नारळ घालायचा आहे. नारळ मी खोवून घेतलेला आहे. आता दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नारळाचं पाणी देखील यामध्ये मिक्स करायचं आहे, त्यामुळे अळीव छान फुलून येतात. व्यवस्थित मिक्स करूया. आठ ते दहा तासांसाठी हे झाकून ठेवायचं आपल्याला. दहा तास झालेले आहेत. अळीव मस्त फुगलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता सुरुवातीला कढईमध्ये मगजबिया भाजून घ्यायचे आहेत. दोन टेबलस्पून मगजबिया मी घेतलेले आहेत. थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. मगजबिया भाजून घेतल्यामुळे छान कुरकुरीत होतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण अळीवाच्या लाडूमध्ये मगजबिया खूप सुंदर लागतात. एकदा तुम्ही नक्की करून पहा. अळीवाच्या सेवनामुळं रोगप्रतिकारशक्ती वाढते, भूकही चांगली लागते. थंडीत अळीवाचं सेवन आवर्जून करायला पाहिजे. रंग बदलत चाललाय, पाहू शकता. आता आपण हे एका ताटलीमध्ये काढून घेऊया. काढून घेतलेलं आहे मी. एका कढईमध्ये आता एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यामध्ये अळीव आणि खोबऱ्याचं मिश्रण मिक्स करायचं आहे. अळीव छान फुगून आलेले आहेत. ओल्या खोबऱ्यामुळं त्याची चव आणखीनच वाढते. यामध्ये आता एक कप गूळ घालणार आहे मी. आणखीन पाऊण कप गूळ घालायचा आहे, पण तो मी नंतर घालणार आहे. आधी हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
अळीवामध्ये iron, calcium, manganese, magnesium, folate, folic acid, phosphorus, potassium, protein, vitamin A, C, E, K हे असल्यामुळं आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. बाळंतिणीला alivache ladoo दिले तर बाळ धष्टपुष्ट होतं. डिलिव्हरीच्या आधी एक महिना दिला तर डिलिव्हरी नॉर्मल होण्यास मदत होते. आता यामध्ये आपण मगजबिया थोड्या मिक्स करूया, थोड्या शिल्लक ठेवायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ॲनिमियाच्या पेशंटना देखील अळीव खूप उपयोगी आहे. रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. आता गूळ पुन्हा मिक्स करूया. पहिला गूळ छान मिक्स झालेला आहे. पाऊण कप गूळ आता मिक्स करूया. गॅस मंद करूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे आता पाहू शकता. आणखीन एक दोन मिनिट आपण असंच ढवळत राहूया सतत. आता एका परातीमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. यामध्ये आता राहिलेले आपल्या मगजबिया आहेत त्या मिक्स करून टाकूया. व्यवस्थित मिक्स करूया सगळं मिश्रण. सतत ढवळत राहिल्यामुळं कढईमध्ये अजिबात खाली लागत नाही ते, आणि अगदी एक चमचा तूप देखील पुरेसं होतं. अळीवाच्या सेवनामुळं बी पी आणि कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात राहण्यास उपयोगी ठरतं. डायबिटीस असणाऱ्यांना अळीव खूप उपयोगी आहे, त्यामुळं रक्तातली साखर नियंत्रित राहते. सर्दी, खोकला, अस्थमाचा त्रास असणाऱ्यांना अळीव खूप उपयोगी आहे. अळीवामुळं रक्तशुद्धी होते. त्वचा विकारावर देखील खूप उपयोगी आहे. एका हाताने देखील लाडू छान वळला जातोय, पाहू शकता. मस्त.
हे लाडू काढून घेऊया आपण आणि अशाच पद्धतीने सगळे लाडू वळूया. तयार आहेत आपले alivache ladoo. या प्रमाणामध्ये पंधरा ते वीस लाडू व्यवस्थित होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.